आता पाहूयात बातम्या विस्तारानं. दहशतवादाचा निषेध करणं हे तत्व असलं पाहिजे, केवळ सोय नाही, असं सांगत दहशतवाद्यांवर निर्बंध लादण्यात कोणताही संकोच नसावा, असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शांतता आणि सुरक्षितता या विषयावरील BRICS अधिवेशनात केलं. दहशतवादाबद्दल भूमिका घेताना हल्ला कोणत्या देशात झाला, तो कोणावर झाला हे प्रथम पाहिलं तर तो मानवतेविरुद्ध विश्वासघात ठरेल, असं पंतप्रधानांनी नमूद केलं. दहशतवादाचे बळी आणि समर्थक यांना एकाच तराजूत तोलता येणार नाही. वैयक्तिक किंवा राजकीय फायद्यासाठी दहशतवादाला मूकसंमती देणं, दहशतवादाला किंवा दहशतवाद्यांना पाठिंबा देणं कोणत्याही परिस्थितीत स्वीकार्य असू नये. दहशतवादाबाबत आपल्या उक्ती आणि कृतीत कोणताही फरक नसावा. जर आपण हे करू शकत नसलो तर स्वाभाविकपणे प्रश्न उद्भवतो की आपण दहशतवादाविरुद्ध लढण्यास गंभीर आहोत की नाही, असं पंतप्रधान म्हणाले. दहशतवाद आज मानवतेसाठी सर्वात गंभीर आव्हान म्हणून उदयाला आला आहे. अलीकडेच भारतात पहलगाममध्ये झालेला दहशतवादी हल्ला हा भारताच्या आत्म्यावर, अस्मितेवर आणि प्रतिष्ठेवर थेट हल्ला होता. या दुःखद प्रसंगी भारतासोबत उभे राहिलेल्या, पाठिंबा दिलेल्या आणि शोक व्यक्त करणाऱ्या मित्रदेशांचे पंतप्रधानांनी मनापासून आभार मानले. पश्चिम आशियापासून युरोपपर्यंत आज जग वाद आणि तणावांनी वेढलेलं आहे. गाझामधील मानवतावादी परिस्थिती ही मोठी चिंतेची बाब आहे. परिस्थिती कितीही कठीण असली तरी मानवतेच्या भल्यासाठी शांततेचा मार्ग हाच एकमेव पर्याय आहे, यावर भारताचा ठाम विश्वास आहे, असं त्यांनी सांगितलं. भारत ही भगवान बुद्ध आणि महात्मा गांधींची भूमी आहे. भारतासाठी युद्ध आणि हिंसाचाराला कोणतंही स्थान नाही. जगाला विभाजन आणि संघर्षापासून दूर नेत संवाद, सहकार्य आणि समन्वयाकडे नेणाऱ्या तसंच एकता आणि विश्वास वाढवणाऱ्या प्रत्येक प्रयत्नाला भारत पाठिंबा देतो, असं पंतप्रधान मोदी यांनी अधोरेखित केलं. शांततापूर्ण आणि सुरक्षित वातावरणातच मानवता भरभराटीला येऊ शकते, हे उद्दिष्ट पूर्ण करण्यात BRICSची भूमिका महत्त्वाची असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. आजच्या कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाच्या काळात आठवड्या आठवड्याला तंत्रज्ञान अद्ययावत होत असताना जागतिक संस्था